या वर्षीचे 2024ची आंबेगाव शिरूर मतदारसंघाची विधानसभा निवडणूक कालच पार पडली. प्रचार अतिशय रोमहर्षकरित्या पार पडला आणि काल निकालही लागला. विजयी उमेदवारांचं अभिनंदन. त्याचप्रमाणे ज्या उमेदवारांना यश भेटू शकलं नाही त्या उमेदवारांना यापुढील काळात अधिक जोमाने काम करण्यासाठी सुद्धा आमच्याकडून शुभेच्छा. नैतिकदृष्ट्या खऱ्या अर्थाने जर कोणाचा या निवडणुकीमध्ये विजय झाला असेल तर त्या उमेदवारांचं नाव होतं देवदत्त शिवाजीराव निकम. आता हे नाव तालुक्याला आपल्याला खरंच नवीन आहे. यापूर्वी आपण यांना कधीही ऐकलेलं नव्हतं. उरलेले जे काही 9-10 उमेदवार होते ते आपल्याच तालुक्यात कुठे ना कुठे राहणारे होते. मात्र हे उमेदवार थेट पिंपरी चिंचवडवरून आपल्यासाठी या ठिकाणी आलेले होते आणि मतदान रूपी आपल्या तालुक्यातील जनतेने त्यांना भरभरून प्रेम सुद्धा दिलं. तब्बल 2965 मतांचा वर्षाव आपल्या तालुक्यातील जनतेने केला आणि नैतिकदृष्ट्या कुठेतरी त्यांचाच विजय आपल्या तालुक्यात झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. मतदारांनी जर त्यांच्यावर इतकं प्रेम दाखवलं तर यापुढील काळात त्यांचं सुद्धा कर्तव्य बनतं की या आपल्या तालुक्यामध्ये या. फॉर्म घेताना सुद्धा तुम्ही आम्हाला कुठे दिसला नव्हतात किंवा अर्ज भरण्याच्या दिवशीसाठी तुम्ही आम्हाला कुठे दिसला नव्हतात किंवा प्रचाराच्या इतक्या 2 महिन्याच्या काळात सुद्धा तुम्ही तुमचा स्वतःचा प्रचार करताना कुठे दिसला नाही, तरी पण तुम्ही तब्बल 2965 मतं घेतली. त्यामुळे तुमचं कर्तव्य बनतं की यापुढील उरलेले 364 दिवसांमध्ये किंवा उरलेले 5 वर्षामध्ये ते तुम्ही या ठिकाणी तालुक्यात येऊन किमान इथल्या नागरिकांच्या काही समस्या असतील त्या सोडवल्या पाहिजेत, त्यांची कामं केली पाहिजेत, हीच आमची अपेक्षा आहे. नैतिकदृष्ट्या आंबेगाव शिरूरच्या विधानसभा मतदारसंघामध्ये तुमचा विजय झाला असंच म्हणावं लागेल, कारण या उमेदवारीच्या माध्यमातून तुम्हाला जे साध्य करायचं होतं, तुम्हाला जे हवं होतं ते मात्र नक्कीच या तालुक्यातील जनतेने तुम्हाला दिलेलं आहे. तसेच पैसे घेऊन मतदान करणाऱ्या जनतेचं सुद्धा मनापासून अभिनंदन. हा विजय तसं पाहिलं तर तुमचा सुद्धा आहे. आपल्याला मिळालेले पैसे भागिले जर उरलेले दिवस जर केले तर आपण काय करून बसलोय याचं उत्तर सुद्धा आपल्याला नक्कीच मिळून जाईल. एका रात्रीत पैसे घेऊन मतदान बदलणाऱ्या मतदारांची विचारसरणी नक्की काय असू शकते किंवा त्यांची विचारधारा काय असू शकते हा सुद्धा एक मोठा संशोधनाचाच प्रश्न आहे की त्यांना याच पद्धतीची लोकशाही हवी आहे या देशामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये, ही सुद्धा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तसेच आमच्या नागापूर गावातील एका मोठ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. इतके 2 महिने तुम्ही पळ पळ पळलात, 1200 पैकी तब्बल 200 आणि वरचे काही 4 ते 5 मतं तुम्हाला या ठिकाणी या गावातून मिळाली. आता त्या पक्षाच्या नेत्यांना सुद्धा आम्हाला हेच सांगायचंय की त्यांना दिलेला खाऊ भागिले त्यांना मिळालेली 204, 5, 6 मतं याचा एकदा भागाकार करा आणि एक मत आपल्याला कितीला पडले याचा सुद्धा एकदा विचार करा. मी मगाशीच या ठिकाणी थोडंसं छोटंफार कॅल्क्युलेशन करत होतो, भागाकार करत होतो. एका मताला 5 ते 6 हजार लागावेत इतकं महत्व नागापूर गावाचं खरंच आहे का, हा सुद्धा एक संशोधन करण्यासारखा विषय आहे. लोकसभेच्या निवडणुकीत तरी तुम्ही कमीत कमी 350 मतं घेऊ शकला होतात. या निवडणुकीत मात्र तब्बल 150 मतदान त्यातलं सुद्धा तुम्हाला मायनस झालेलं आहे, याचा सुद्धा एकदा विचार करा. आणि इतके 2 महिने तुम्ही ज्या नेत्यांसाठी पळालात त्यांच्याकडून किमान आपल्या गावातील राहिलेली कामे तरी करून घ्या, हीच एक ग्रामस्थ म्हणून आमची तुम्हा सर्वांना विनंती आहे. गावातील राहिलेले रस्ते, पाण्याच्या ज्या काही व्यवस्था होत्या त्या आणि आपल्या मंगल कार्यालयाचा राहिलेला सभामंडप हा यापुढील 5 वर्षात तुम्ही तुमच्या नेत्यांकडून करून घ्या, हीच आमची अपेक्षा आहे. मतदानाचा हक्क येऊन तिशीतल्या पोरांना साधारणतः 12 ते 13 वर्ष होऊन गेले, अजूनही त्यांना ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत मतदान करण्याची संधी कधीही मिळाली नाहीये. त्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीला तुम्ही सर्वजण कुठे नक्की कोणत्या बंद खोलीत बसलेले असतात हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. लोकशाही आपल्या गावात टिकली पाहिजे तर त्यासाठी थोड्या निवडणुका सुद्धा होण्या गरजेचं आहे आणि आपली नक्की त्या निवडणुकीद्वारे नक्की आपल्याला जनता किती स्वीकारते याचं सुद्धा एकदा आकलन झालं पाहिजे. कारण निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवाराचं किंवा कार्यकर्त्याची क्षमता किंवा त्यांची पात्रता ही सर्वसामान्य जनताच ठरवत असते. आमच्या अजून एका भावकीचं सुद्धा मनापासून अभिनंदन. विधानसभेच्या निवडणुकीत झालेल्या तब्बल 2,21,000 मतदानापैकी त्यांना तब्बल 200च्या आसपास मतदान पडले. असो, निवडणुका असल्या की असे डाव प्रतिडाव हे चालूच राहणार, पण सरते शेवटी या निवडणुकीमध्ये खरे जे विधानसभेचे उमेदवार निवडून आले ते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. साहेब, तुमच्यावर या तालुक्यातील जनतेने आठव्यांदा ही जबाबदारी सोपवलेली आहे. याआधी सुद्धा तुम्ही ज्या पद्धतीने आपल्या तालुक्यामध्ये काम केलं त्याच पद्धतीने यापुढे सुद्धा तुम्ही असंच कंटिन्यू ठेवाल अशी एक सामान्य नागरिक आणि एक सामान्य मतदार म्हणून आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. गेल्या काही दिवसामध्ये या तालुक्यामध्ये काही गोष्टी कमी आहेत किंवा ज्या गोष्टी यापूर्वी होऊ शकल्या नाही त्या यापुढे होतील अशी आम्ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या तालुक्यामध्ये आजही एकही मेडिकल कॉलेज किंवा फार्मसी कॉलेज उपलब्ध नाहीये, ते या पुढील काळात होईल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मंचर बसस्थानकाची किंवा घोडेगाव बसस्थानकाची जी दुर्दशा झालेली आहे ती सुद्धा यापुढील काळात आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी नवीन इमारत उभी राहील अशी अपेक्षा सुद्धा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. सरकारी रुग्णालयांमध्ये चालू असलेला जो काही गोंधळ आहे तो काही प्रमाणात यापुढे ठीक होईल अशी सुद्धा अपेक्षा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आदिवासी भाग किंवा पूर्व भागामध्ये काही रस्त्यांची ज्या पद्धतीने दुर्दशा झालेली आहे, सर्वसामान्य जनता म्हणून यापुढील काळात त्या रस्त्यांची सुद्धा कामं होतील अशी सुद्धा आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे रोजगाराच्या संधी सुद्धा आपल्या तालुक्यात यापुढे उपलब्ध होतील अशी सुद्धा आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. जे प्रदूषण न करणारे कारखाने आहेत ते सुद्धा यापुढील काळात आपल्या तालुक्यात येतील अशी अपेक्षा आम्ही एक सर्वसामान्य जनता म्हणून व्यक्त करतो. तुमचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. सगळ्यात शेवटी आता आपण येऊयात पत्रकारितेवर. जुन्नर आंबेगाव तालुक्यातील पत्रकारिता. खरं तर आपल्या इथे लोकशाहीचे 4 स्तंभ असतात. एक प्रशासकीय सेवा, न्याय व्यवस्था, संसदीय लोकशाही आणि सरते शेवटी मीडिया. मीडिया म्हणजेच पत्रकारिता. पण मी बाकी पत्रकारांबद्दल फारसं काही जास्त बोलणार नाही, ते आपापल्या पद्धतीने आपल्याला जमेल तसं काम नक्की करतायत. मात्र जुन्नर तालुक्यातील एक जॅकेटवाले पत्रकार यांच्याबद्दल आपल्याला नक्कीच बोलावं लागेल. आता ते खरंच जॅकेटवाले पत्रकार आहेत की पाकिटवाले पत्रकार हा सुद्धा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. आता ते खरंच पत्रकारिता करतात की प्रचारक म्हणून काम करतात हा सुद्धा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. आता जुन्नर आंबेगाव तालुक्यातील चालू असलेली पत्रकारिता आपणा सर्व नागरिकांना नक्कीच माहित असेल. आता ते जुन्नर तालुक्यातही फिरतात, आंबेगाव तालुक्यातही फिरतात, शेजारच्या शिरूर तालुक्यातही फिरतात. आता त्यांचं जाणं येणं कधी कधी पारनेर तालुक्यात सुद्धा असतं.
लोकसभेच्या वेळेस त्यांनी कुणाकुणाला मदत केली हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तिकडे जाऊन लंके साहेबांना काय त्रास दिला ते आपण पाहिलं, इकडे येऊन कोल्हे साहेबांना काय त्रास दिला ते आपण पाहिलं. मग आपल्या जुन्नर तालुक्यात अशाच प्रकारची पत्रकारिता होते का काही पत्रकारांकडून? आता मी सर्व पत्रकारांबद्दल खूप चांगले चांगले पत्रकार होऊन गेलेले आहेत आपल्या इथे. आता पण आपल्या तालुक्यांमध्ये काही पत्रकार खरंच प्रामाणिकपणे काम करतायत. आपल्या उत्तर पुणे जिल्ह्यात याआधी सुद्धा बऱ्याचशा पत्रकारांनी खूप प्रामाणिकपणे आणि चांगलं काम करून दाखवलेलं आहे. पण साहेब, तुमच्याबद्दल विशेषतः या चारही तालुक्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात नागरिकांची ओरड आहे. आता तुम्हाला कमेंट सेक्शन बंद का ठेवावा लागतो हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. अगदी 3 लाखाच्या पुढचे तुमचे सबस्क्रायबर आहेत. एक छोटीशी सेटिंग असते, तर तुम्हाला खरंच जर मनापासून असं वाटतंय की काही लोक त्यावर अभद्र भाषेत जर बोलतात तर ते अभद्र शब्द तुम्ही एका सेटिंगद्वारे जर तुम्ही त्याच्यामध्ये सेट जर केले तर तुम्हाला त्या प्रकारच्या कमेंट कधीच तुमच्या चॅनलवर दिसणार नाहीत. पण तुम्हाला नक्की आंबेगाव तालुक्याच्या न्यूज टाकताना आपला कमेंट सेक्शन बंद का ठेवावा लागतो हे सुद्धा तुम्ही एकदा जाऊन विचार केला पाहिजे. जुन्नर तालुक्यातील पूर्व भागात एकदा नागरिकांसमोर तुम्हाला हात जोडून माफी का मागावी लागली होती याचा सुद्धा एकदा तुम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे. एकदा घरी जाऊन आरशासमोर स्वतःला उभं करून स्वतःला बघून एकदा तुम्ही स्वतःला सांगा की मी खरंच खरी पत्रकारिता करतोय का, मी माझ्या कामाशी खरंच प्रामाणिक आहे का, एकदा नक्की विचार करा साहेब. कारण तुमचे 3000 सबस्क्रायबर होते तेव्हापासून आम्ही तुम्हाला फॉलो करत होतो, मात्र गेल्या काही निवडणुकांमधलं तुमचं काम बघितलं तर आम्हाला स्वतःची लाज वाटली की आम्ही यांच्या सबस्क्रायबर होऊच कसे शकलो. आणि गेल्या काही दिवसांमधले तुमचे व्ह्यूज जर पाहिले तर तुम्हाला तुमची स्वतःची परिस्थिती, लोकांमधली तुमची इमेज काय आहे हे तुम्हाला नक्की समजून जाईल साहेब. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात तर या महोदयांनी एका भागडीसारख्या गावात जाऊन सांगितलं की दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी या तालुक्यात इतकी कामं केलीत की त्यांना डायरेक्ट आपण बिनविरोधच निवडून दिलं पाहिजे. आता खरंच कालच्या रिझल्ट बघून तुम्ही सांगा की बिनविरोध निवडून येण्यासारखी खरंच या तालुक्यात परिस्थिती होती का? मग ज्या 1,05,000 लोकांनी विरोधी उमेदवाराला मतदान केलंय त्यांच्यासाठी लोकशाही खरंच जिवंत नाही का या तालुक्यात? साहेब, आंबेगाव तालुक्याचा नागरिक आणि एक मतदार म्हणून आम्ही नक्कीच सांगू शकतो की या तालुक्यात लोकशाही कार्यप्रणाली चालूच राहिली पाहिजे, याच्यासाठीच या इतक्या लोकांनी भरभरून मतदान केलेलं आहे. तुम्ही ज्यावेळेस बाईट घेत असताना तुम्ही नागरिकांना प्रश्न विचारत होता की तुम्हाला आमदार म्हणून नक्की कोण पाहिजे, तर सत्ताधारी उमेदवाराचं नाव घेतल्यावर त्या नागरिकाला तुम्ही काहीच प्रश्न विचारत नव्हतात, क्रॉस प्रश्न विचारत नव्हतात, फक्त चांगले चांगले प्रश्नच विचारत होतात. मात्र विरोधी उमेदवार देवदत्त जयवंतराव निकम यांचं नाव ज्यावेळेस कोणताही नागरिक घेत होता त्यावेळेस तुम्ही त्यांना कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारत होतात हे एकदा तुम्ही स्वतःचा चॅनल खोलून बघा, ही आमची विनंती आहे तुम्हाला. आणि देवदत्त निकम जिंकले नाहीत म्हणून हे प्रश्न आम्ही तुम्हाला विचारत नाहीये, ते जिंकले असते किंवा हारले असते तरी आमचे तुम्हाला हेच प्रश्न होते. आणि निवडणूक काळातच आम्ही तुम्हाला हे प्रश्न विचारणार होतो, फक्त तुम्ही अजून या ठिकाणी तालुक्यातलं वातावरण गढूळ करू नये म्हणून आम्ही थोडासा संयम बाळगला. साहेब, आमची तुम्हाला एक नक्की विनंती आहे, एकदा घरी जाऊन आरशासमोर स्वतःला उभं करा आणि स्वतःला दोन प्रश्न विचारा. खरंच मी निपक्षपणे काम करतोय का? खरंच मी प्रामाणिकपणे काम करतोय का? तुमचं उत्तर तुम्हाला नक्की मिळून जाईल. एक सामान्य नागरिक म्हणून आम्हाला आता तुमच्याकडून कोणत्याही प्रकारच्या अपेक्षा उरलेल्या नाहीयेत. फक्त विनंती एकच आहे, यापुढील निवडणुकांमध्ये सुद्धा काम करताना तुम्ही एखाद्या पक्षाची मफलर गळ्यामधून फिरलात आणि त्यांचा जर प्रचार केलात तर आम्हाला जास्त आनंद होईल. तुम्ही आता स्वतःला पत्रकार म्हणवणं किमान थांबवलं पाहिजे अशी आमची आता अपेक्षा आहे. तुम्ही स्टार प्रचारक म्हणून फिरलात तर आम्हाला याहून जास्त आनंद होईल. पाचुंदकरांनी निकम साहेबांना आव्हान दिलेलं तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की दाखवलं, पण त्यावर निकम साहेबांनी दिलेलं उत्तर सुद्धा दाखवणं ही सुद्धा तुमची जबाबदारी होती. मात्र या जबाबदाऱ्या तुम्ही कुठेतरी दाखवल्या नाहीत. किंवा नागापूर गावातील काही ग्रामस्थांनी काही तक्रारी केल्या होत्या, त्यावर निकम साहेबांनी सुद्धा काय उत्तर दिलं हे सुद्धा तुम्ही उत्तर दाखल जनतेला दाखवलेलं नाहीये. आता या पत्रकार महोदयांचं संपूर्ण व्हिडिओमध्ये मी कुठे नाव घेतलेलं नाहीये, पण तुम्हाला जर कळलं असेल तर कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. कमेंट करताना ती संसदीय भाषेत असावी इतकीच माफक अपेक्षा, नाहीतर कमेंटवर असंसदीय भाषा वापरणाऱ्यांसाठी आपला फक्त आयडी जरी कॉपी केला आणि इंटरनेटवरील एखाद्या ऍप्सवर जरी टाकला, आपण कोणत्या मोबाईलवरून ती कमेंट केली आहे त्याचा MIN नंबरद्वारे ती कमेंट करताना आपल्या मोबाईलमध्ये कोणता नंबर अवेलेबल होता हे सुद्धा अगदी सहज कळतं. त्यामुळे तुम्ही कोणत्याही अकाउंटवरून कमेंट करत असाल तर तुमची आयडेंटिटी ही सहज उपलब्ध होते, याचंही भान आपण असू द्या. बाकी व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद आणि हा व्हिडिओ तुम्हा सर्व प्रेक्षकांमार्फत त्या व्यक्तीपर्यंत कसा पोहोचेल याची सुद्धा आपण काळजी घ्यावी हीच माझी नम्र विनंती. धन्यवाद.